तर आता आम्ही दोघं पण जमलो, त्यामुळे मी किट्टूला एक आयडिया देतो की अर्ध्यापर्यंत तू मला खांद्यावर घे आणि अर्ध्यानंतर मी तुझ्या खांद्यावर बसतो.
दोघं अर्धा अर्ध चालू.
जाऊ दे. मस्तपैकी आता काकडी घेत आहेत,
नॉर्मल
जसं की जंजीर वगैरे लावून त्याच्यावर.
हे घे हातात धर, हातात धर.
मला नको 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 नको.
एक तर घे.
तर नमस्कार मंडळी, मी शुभम salvi स्वागत करतोय तुमचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉगचा कारण असं आहे की उद्या आहे शिवजयंती. तर आता आम्ही गेलो शिवजयंतीची जी आम्हाला खरेदी करायची होती. हा जो टी शर्ट बघताय तुम्ही माझ्या अंगावरती, तो आम्ही हा शिवजयंतीला छापलेला आहे. बघा मस्तपैकी इथं पुढे लिहिलं आहे शिवजयंती महोत्सव आणि पाठी छत्रपती म्हणून टाकलाय. तुम्ही दाखवेल ब्लॉग म्हणजे व्हिडिओमध्ये. आणि पाठी हे टी शर्ट मुलांची ऑर्डर आहे पूर्ण आमची, जे टी शर्ट बाकी मुलांसाठी आहे. तर हे टी शर्ट आणायला गेलो आम्ही महाडला. आता महाडवरून चाललोय आम्ही परत गावात आमच्या बिरवाडीमध्ये. तर बिरवाडीत गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल तिथं रोशनने आमच्या मस्तपैकी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, तर तोही आपण बघू. हा टी शर्ट आहे आमचा पूर्ण, इथं मस्तपैकी नाव आहे टाकी कोण बिरवाडी शिवजन्मोत्सव सोहळा आणि पाठी छत्रपती. आमचा पॅटर्न आहे शिव शिवजयंतीच्या टी शर्टचा. आता आम्ही आलेलो सीएनजी टाकायला आणि सीएनजीची लाईन आम्ही जी बघितली ना तिथेच आमचा धीर गेला सीएनजी टाकायचा, कारण की आता शिमगा संपला आणि सगळी कोकणातली जी मंडळी आहे ती पुन्हा आता चाललेत मुंबईला. संपली केवढी लाईन होती सीएनजीची?
डेंजर.
हा, तर डेंजर लाईन होती, पण काय आता ओळखी उपयोगी पडल्या आमच्या, त्यामुळे
आणि धन्यवाद भाऊजी.
धन्यवाद भाऊजी. तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर तुमचे आम्ही आभार मानतो की तुम्ही हा पंप तुम्ही पंप चालू केला था आणि त्याचा फायदा आम्हाला झाला. तर आता आम्ही निघालोय, चाललोय गाव डायरेक्ट गावात.
ते मंडळाने घेतले का आपल्या?
मग काय मग अरे शपथ द्या, मग काय नवीन काय तुला समजत नाही?
हा तुझ्या आईचं गप. Song song committee.
कालचा सॉंगचा विषय तुला हाक मारत होतो ना काय? हा काल जो पॉस मागितला शंकासूरचा, त्याच्या पैशातून आम्ही कच्ची आणि इकडं ताशा नाही काय बरोबर आहे, कच्ची आणि ताशा घेतलेला आहे.
गाडी आणली कच्ची, ती कच्ची आहे. हे नाही, कच्ची आहे तो अशा.
आयडिया होती कोणाची, अशी आयडिया होती कच्ची ताशाची, स्वप्नीची आयडिया होती.
हे स्वप्नीलची. कालू भाई, कालू भाई, कालू भाई.
तर आणि बाकीचे पैसे जे साठले होते आमचे ते आम्ही गाडी भाड्यासाठी वापरणार आहे, जो टेम्पो गेला आम्ही त्यासाठी. बजाव.
आता इथे डेकोरेशनचं काम चाललेलं आहे.
त्यानंतर मग
हा पताका लावतोय पहिलं. इथे महाराजांची मूर्ती येणार आहे.
ए नऊ वाजता सांगितलं त्याला, नऊ वाजता या ना.
हा?
ए नऊ वाजता या ना.
हे काय करतो भाई?
हा, तर आमच्या मंडळाचे खासियत काय माहिती का, की आम्ही असा वायफूल खर्च करत नाही की कोणाला ऑर्डर द्या वगैरे डेकोरेशनची वगैरे. तर रोशन आमचा जो गेला होता तिकडे बँजो वाजवायला, तर त्याचा पुढाकार असतो मेन की घरगुती वगैरे मेहनत खूप घेतो.
आमचे हा रोशन, आमचा रोशन नाही महत्वाचा आहे. नाही त्याची मेहनत आहे, काय पण बोल. तू दाखव ना ते, दा- अरे दाखवू दे
थांब दाखवतो ना, हे सगळं दाखवणार आहे. तरी सगळी त्याची मेहनत सकाळपासून लहान लहान पोरांना घेऊन तो हे सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि हे बघा इकडे त्याने एक छोटा छोटासा प्रयत्न केलेला आहे की हा जो सीन बघताय तुम्ही तो आपल्या पावनखिंडीतला आहे.
तू आता हा दिलास का?
तिथे बघा हे असे जे सैनिक असे लढताना वगैरे दाखवले होते आपले मावले, ते दाखवले ते. हा त्याने आजच्या दिवसात केलाय पावनखिंडीतला सीन. इकडे हा पूर्ण सगळं डेकोरेशन हा त्यांनी लहान मुलांना घेऊन वगैरे केलेला आहे. आणि आता बाकीची मुलं आमची पताका लावत आहेत.
खजिनदार
तर आता हे पोरं आमची इथे डेकोरेशन करतात. ऑलमोस्ट होईल अकरा वाजे अकरा वाजेपर्यंत किंवा बारा वाजेपर्यंत तरी. तर अकरा वाजता मी हवे आहे, अजून आमची दोघं तिघे आहेत मित्र, त्या आम्ही जाणार आहे पुढं गाडावरती, कारण आम्हाला वरती गाडावरती जाऊन ज्योत आणायची खाली पायथ्यापर्यंत. बाकीची पोरं थांबणार आहेत पायथ्याला. तर पायथ्याशी आल्यानंतर ज्योत आम्ही इकडे देणार आहे आणि आम्ही दोघं येणार आहे घरी, कारण की मला जायचं फशीपला. ह्याला पण ह्याची कामं आहेत घरातली.
त्याला मुशील पाहताना जायचं.
हा
घरातली म्हणजे काही मी काय भांडी बिंडी घासत नाही.
अरे देवा,
म्हणजे भांडी बिंडी घासत नाही तो, म्हणजे घरातला बिझनेस येतो घरगुती दुग्ध व्यापारी येतो त्यासाठी. आणि मला जायचं फशीपला. मेन आमचा कार्यक्रम होणार आहे जो संध्याकाळचा पाच नंतरचा आहे, कारण की आमची पालखी निघते महाराजांची पूर्ण गावात अशी बिरवडीत अशी, त्यासाठी आम्हाला मेन यायचं आहे.
एक नंबर.
आता इथं बघू घे.
नाही नाही, घे घे.
म्हणतो मस्त वाटतं ते.
हा, फोन दे ना. हे देवा, तू सरका
इथे कुठं होतं?
तर आता आम्ही निघालो गडावर जायला. बाकीची मुलं जी आहेत ती मागण्या येणार आहेत आणि आम्ही एवढी जी आहेत ती पुढे जातोय, कारण की आम्हाला वरती जायचं गडावरती. आणि बाकीची मागण्या येणार ती खाली थांबणार आहेत आमची वाट बघत, कारण की आम्ही ज्योत घेऊन पहिलं खाली येणार आहे, नंतर मग तिथून सगळी मुलं परत खाली इथं बिरवडीत येणार आहे आम्ही. तर चला आता भेटू गडावर जाता जाता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. तर आता आम्ही पोहोचलोय नातेखिंडीमध्ये, म्हणजे आमच्या बिरवडीपासून ना मला तरी आठ नऊ किलोमीटर आहे. आता
गाडी.
आता आमची बाकीची मंडळी इथं आलेली आहेत. इथं नातेगिंडीत आम्ही स्टॉप घेतला की जो पण येतो तो पहिला नातेगिंडीत थांबतो. तर आता इथून आम्ही निघतोय डायरेक्ट गडावर जायला. जास्त आम्ही टाइमपास करत नाही, कारण की आम्हाला लवकर यायचं सकाळी.
मागे ओढ पेलीला.
चलो. खूप गार लागतंय. अं, तिथं आमच्या इथं बिरवाडीमध्ये एवढं गार नाही, पण आता हा जो रोड केला लागलाय इथून खूप गार लागतंय. आणि वरती गेल्यावर हालत अजून जाम बेकार होणार आहे, कारण की वर कारण की वर गड चढताना तर गार लागणार नाही, कारण की खूप अं, चालणार आहे, त्यामुळे पूर्ण बॉडी गरम होणार आहे.
ए वैभ्या, कसा जरा गारवा आहे नाही तर गारवा
पण वरती गेल्याच्या नंतर जेव्हा आम्हाला सकाळी पूजा करायची, अं, ज्योत घ्यायच्या आधी, तेव्हा थंड पाण्याने आंघोळ करायचे, तेव्हा तर खूप गार लागणार आहे. स्वप्न्या, थंडी लागते काय? वरती चढताना काय आलं तुला तुझी?
बघू आता समजेल वरती. फर्स्ट टाइम आहे.
तुझं फर्स्ट टाइम आहे ना? आंघोळ कर मस्त, बरं वाटेल. हा तरी तर जस जसं पुढे येतोय तस तशी थंडी वाढत चालली. आता पुढे गेलं अजून काय हालत होणार आहे माहिती नाही, थंडी वाढणारच आहे, पण जेव्हा गड चढा घेऊ तेव्हा थोडी गरमी होईल. अं, आता बघू आता, कारण की पहिल्यांदा म्हणजे भरपूर वर्षानंतर मी बाईकवर आलो. ह्याच्या अगोदर मी टेम्पोमध्ये यायचो, कारण की मी खाली थांबायचो, पण ह्यावेळी गडावर जायचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे आता बघू गडावरचं वातावरण कसं आहे ते, एकदम थंड आहे का काय ते. थंडच असणार आहे ते तर आहेच.
सोन्या बिण्याची आणि ही
तर आता पाचाडला पोहोचलेलो आहे खाली. इथे पाचाडला नाही ना पोहोचलो? तर आता पोहोचलो.
इकडे लाईट कर, इकडे लाईट कर इकडे.
आता हे बघा धुरला, धुरला बघा किती आहे. हा बघा र- स्वप्नाची केस बघा, हे बघा
दे इकडे मला दे.
हे लय घाण दिसतंय.
याडा पूर्ण धुरला राशी बघ.
ये माझी एकच दिलास
दाखव दाखव मला, दाखव जरा. ए ए,
मला रे.
आता याची पण तशी धुरल्याने मागणी आवायची बघू दे, आवायची नाही माझीच काय की माझी दिसतात काय धुरल्याने?
बघू दे. तुझी बघू दे इकडे, तुझं दाखव मला. नाही नाही नाही, एवढं नाही. तुम्ही गाड्या नाही चालवत.
नाही, मी मागे बसलो असं डोक्यावर वगैरे घेतलेला.
तुझी डस्ट प्रूफ आहेत ना केस, डस्ट प्रूफ केस आहेत.
हे जो स्वप्नाची बघा.
पुसू का आता?
तर आता खाली पोहोचलो आम्ही पाचाडमध्ये. आता जोपर्यंत बाईक जात आहेत तिथपर्यंत बाईक लावणार आहे, तिथून मग चालत जाणार आहे डायरेक्ट.
हा वाव.
चला आता कसला आवाज येतो रे? रायगडावर जायच्या आधी पहिला आम्ही आलोय जिथे मासाहेब जिजामातेंचं स्मारक आहे तिथं आलेलो आहे पाचाडमध्येच खाली. पहिलं तिथे स्मारकाची पूजा वगैरे, नंतर मग आम्ही जाणार आहे गडावरती. थांबा का एक मिनिट.
हे माझं पण आलंय.
हो थोडं.
तर आता आम्ही निघालेलो आहे. आता इथून डायरेक्ट जाणार आहे रायगडावरती. तर खूप घाई आहे आम्हाला, कारण की चारपर्यंत आम्हाला काही करून खालती यायचं आहे, खास करून मला.
आराम कसा करायचा?
घाई आहेच, पण ह्याचे फॅन फॉलोअर्स मिळतात, ते सारखे फोटो काढतायत.
बरोबर.
काही करून मला पोस्टला जायचं.
चला आता निघतोय प्रत्येकजण.
सोबत मांडली
इथे जो दिसतोय समोर तो किल्ले रायगड.
ए, खाली घुसायची का?
वा. तर खाली आलोय आम्ही. आता इथे पहिला नाश्ता चहा वगैरे पिऊ आणि नंतर मग नॉनस्टॉप डायरेक्ट गडावरती जाऊ.
अरे सगळे झोपले जाऊन.
घ्या चला
नाही फक्त कोण मला वाटतं गरम बिरम लेट नको करू.
चला, ये रोशा घ्या पटापटा घ्या चला, टाइम ना आपल्याकडं वही.
ए, इथं गेट बांधलाय आपल्याला, लवकर चला. सांगतो तुम्हाला लेट गाडी. जसं डालबत लवकर कोण नाही कोणता, लवकर चल.
वडापाव. हो आता मस्तपैकी चाललो आम्ही. आणि पाण्याची बॉटल घेतली. आता बाईक आम्हाला तिथेच खाली लावायला लागलेले आहेत. इथून आता चालत पायथ्यापर्यंत, मेन जिथनं सुरुवात होते गडाची तिथपर्यंत. तर आम्ही आता जो मेन एंट्री तिकडनं तिकडून गेलो नाही, तिथे जी जुनी वाट आहे तिकडनं चालू आहे, जेणेकरून गर्दी भेटणार नाही त्यासाठी.
वरती ये वरती.
ही जुनी वाट आहे, इकडून चाललो आम्ही.
आता बैलाच्या खांद्यावर टाकतोय एवढा लोड तुम्ही.
बघ या वाटेने गर्दी काहीच नाही.
यांच्याकडे फक्त शिवजयंती आहे, यांच्याकडे नाही.
बाकीची जी पब्लिक आहे ती त्या वाटेने चालली, जी मेन वाट आता आपण बोलतो ती, पण जी जुनी वाट आहे तिकडनं आम्हीच चाललोय फक्त, कारण की आम्हाला थोडे वेळेचे बंधन आहे. त्या बघा आता जो बांधकाम करायला जो गुळ आणि चुन्याचं जो मिश्रण करायला केला जातो ते बघा हे इथं जात आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये जो आपला चुना आणि गुळाचा जो मिक्सचर आहे तो इथं तयार केला जातो. ह्याच्यात जो आपला बांधकामासाठी आता जो बांधकाम वगैरे केलेलं आहे, ही जी जुनी वाट आहे त्यासाठी इथे बघा, इथे बघू शकता, इथं दिलंय पूर्ण त्याची प्रोसेस. हे बघा,
ओके
नाणे दरवाजा जतन संवर्धन व पुनर्बांधणी, जो नाणे दरवाजा हा.
चला.
आता इथे नाणे दरवाजामध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा, इथे आता काम चालू आहे. आता पुनर्निर्मिती करताना इथे हनुमंताची मूर्ती आहे इथे. ही वाट तुम्हाला कधी बघायला भेटेल, जेव्हा तुम्ही जी मेन वाट आहे तिकडनं, जे आत्ता जी आपण येतो तिथून न जाता तिथनं थोडंसं खाली यायचं, तिथून तुम्हाला हा रस्ता बघायला भेटेल.
पण भारी आहे. पण तो बघतानाच कसली भीती वाटायची.
कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय. टेन्शन मला माझा नाही, इथे आमच्या मॅनेजरचं टेन्शन आलं आहे, कारण की मला फशीपला पडलं कंपल्सरी आणि मला वाटत नाही की मी त्यांनी जो माझा विश्वास ठेवला आहे ते विश्वासावर मी उतरेल. तर मी त्यांना हात जोडून सांगू इच्छितो की जर मी आलो नाही तर मला माफ करा, कारण की मी ज्योताना आलोय आणि जाम दमलोय, त्यामुळे म्हणजे दया करा आणि उद्या तुम्ही प्लॅन आपला तुम्हीच चालवा.
तू तू फक्त आता गड उतर, विश्वास विश्वास लांब ठेवून.
Take care.
हां काय तर आता आम्ही दोघं पण दमलो, त्यामुळे मी किट्टूला एक आयडिया देतो की अर्ध्यापर्यंत तू मला खांद्यावर घे आणि अर्ध्यानंतर मी तुझ्या खांद्यावर बसतो.
हा. दोघं अर्धा अर्ध चालू.
मग आयडिया कशी वाटते, अर्ध्यापर्यंत याला बोललो तू मला खांद्यावर घे आणि अर्ध्यानंतर मी याच्या खांद्यावर बसेल, म्हणजे टेन्शन नाही. हां महादेव. ते पूर्ण खाली दिसतंय म्हणजे बघा, ती दुसरी वाट आहे वरची, ते ती वरनं आली बघा तिकडे, ते वरती लाईट दिसते ना, ती दुसरी वाट्याने आम्ही आलो ना, खालच्या वाट्याने आलोय.
पाडलं असतं
रोशा,
रोशाचे अर्धा अर्धा अर्धा.
मला रोशाचा आवाज वाटला.
हा, मला पण.
रोशन आपल्याला तिथं आवाज दिला वरती कुठेतरी शॉर्टकट नाही गेला तो वर.
हो, मी पहिलाच काय बोललो होतो की जेव्हा आपण गड चढा घेऊ ना तेव्हा अजिबात गार लागणार नाही, पूर्ण बॉडी गरम होणार आहे आपली.
फील होईल बॉडी, पण गडावर येईपर्यंत बाईकवर
तेवढा असू दे, पण आम्हाला आम्हाला तर असं आत्ता असं वाटतंय की गार पाण्यात जाऊन बसावा,
बरं झालं. हा, आंघोळी करू शकतो आता.
पण तिथे गेल्यावर शांत बसाय नको, नाही तर परत बॉडी टेम्परेचर आपला डाऊन होईल.
हा, ते पण आहे.
परत नॉर्मल टेम्परेचर येईल.
हां तर आता ऑलमोस्ट आम्ही चाळीस टक्के पोचलेलो आहे आणि काहीच आमचा दम वगैरे लागलेला नाही आहे.
हो. तीस पर्सेंट पण नाही पोहोचलो अजून.
हा जो घाम बघताय तुम्ही तो फक्त
तो हे दव आहे, दव
धुकं.
दव आहेत, दव आहेत, थंडीमुळे झालेली, बाकी काय नाही.
दव.
तर पाण्याची सोय करा तुम्ही.
शुभम, आपण तीस पर्सेंट पण नाही आलो अजून. काय आहे?
आलो आलो
नाही
पा असं होप्स द्यायचे, पोचलोय पोचलोय अशी होप्स द्यायची कधी पण, कारण की जेव्हा उम्मीद पे ही दुनिया कायम आहे.
आलो. तीस पर्सेंट आलो आपण आता. चला उठाव. हा इथं धबधबा आहे फोटो तो.
असू दे जरा थांब, अरे पाणी दे,
हे जास्त नको पिऊ.
जास्त नाही पीत.
हा दे.
हे ठेव, आपल्याला लागणार आहे.
अरे एक बॉटल आहे.
कुठं नाही
एक बॉटल रिकामी आहे.
तेच बोलतोय.
हा पाणी मागवा सगळं.
नाही.
थोडस जलजिरा पण टाकायचं.
आता इथं जाम भूक लागली स्वप्नीलला, तर इथं मस्तपैकी आता काकडी घेत आहेत,
हे घेऊ काय थंड पाणी नॉर्मल तिखट मीठ लावा.
जसं की जंजीर वगैरे लावून त्याच्यावर.
एक थंड पाण्याची बॉटल द्या ना.
पैसा मला नको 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 नको, मला काय खायची.
घे शुभम. एक तर घे. हे बघ, हे बघ, हे घे. घे एक घे.
हे आईची कुटकुट. हा पडलो.
बरं का?
हे पाजणे
फायनली आता आम्ही मध्य दरवाजामध्ये पोहोचलेलो आहे, अफाट कष्ट करून.
एक मेकाला दिलासा देत आलोय बरोबर.
नाही तर काय
एकमेकाला नाही तुला दिलासा देत आलोय.
असा स्वप्नील अरे तुला
अरे मोठ्या पायऱ्या चालू झाल्या ना.
हा तुझा आला काय?
मग कसं आहे आता स्वप्न काय, जेव्हा आपण असा रस्ता एकदम प्लेन येतो ना तेव्हाच आपण चढून आलोय ना, तो असा मायनसमध्ये जातो, असं वाटतं की आपण सुरुवातच नाही केली. ते बरं वाटतं, पुन्हा पुन्हा रिस्टार्ट होतो.
नाही पाच करा पाच.
ऑलमोस्ट आता आम्ही मध्य दरवाजाच्या वरती आलोय, म्हणजे ना एटी फाय पर्सेंट पोचलोय. मध्ये मध्ये माझे इंग्लिश शब्द येतात ते तुम्ही सहन करून घ्या, कारण की तेवढंच इंग्लिश मला येतोय, हे पलीकडे येत नाही.
तीन वर्षानंतर चाललो.
एवढं वरती आलो ते बघ खाली तो पायथा, भाई डेंजर डेंजर डेंजर. जांभ्या करवतच झाली. सगळ्यात मोठं टेन्शन मला ते आलंय की इथून कधी खाली जाणार, कधी घरी पोचणार आणि कधी पश्चिमला जाणार, त्याचंच मोठं टेन्शन आहे. बाकी मला काय टेन्शन नाही,
एवढा कुठल्या गोष्टी हा शुभम, एवढा कुठल्या गोष्टी बसली कसं
कारण की माझी फशीप नसून पण मी फशीप घेतली, हा कॉन्फिडन्स मला आता नडलेला दिसतोय. तर का भाई सगळ्यांना शिवजयंती पाहिजे, त्यामुळे आम्ही शिप ॲडजस्ट केल्या होत्या की मी ज्योताना येणार आहे तर सकाळी कोणाला तरी शिव जयंती भेटली पाहिजे, कारण की पाच नंतर आमची पालखी असते. सकाळी बसणार काय कसा
मग काय डायरेक्ट नळाखाली
शॉवर लावू ना तुला वरती.
आता तुम्हाला समज तुम्हाला समजत मला काय बोलायचं ते नक्की.
नाही तुला
तलाव जायचं का तलावात?
खालती परत जाणार आहेस?
तणाव असं वर येशील काय?
त्यात पाणी असेल काय? असतं काय? या बघ इथं नाही बघ.
हा
नाही नाही.
तिथे थोडं पाणी पित आहेत. तुम्हाला आंघोळ कुठे करायची हा मोठा प्रश्न आहे. काय बोलायचं बोला, काय करायचं?
काय नाही करायचं, तू चल जा लवकर.
हा
घर जा लवकर.
नाही करत रे, पाणी पितायत बघ ना.
हो, काय प्रॉब्लेम नाही तुझा.
तलावात बघू चला.
तलावात पाणी नाही.
ए अरे पण आंघोळ कुठं करतात लोक?
अरे इथंच नाला पहिलं पियाचं पाणी खाल्यावर इथं करायचो.
ते पाणी पिते तू आंघोळ करणार काय? साबण
नाही ते काय काय पण साबण नाही तरी
साबणा नाही करतोयस?
साबण जे पण आहे अड्या.
पण असा. आता इथं आलो तर भारी वाटतंय, पूर्ण दमलेलो होतो. तर आता इथे जरा गारगार वाटतंय, जसं काही ए सीमध्ये बसलोय तर जरा भारी वाटतंय.
अरे किट्टू मला आता भीती वाटायला लागलं. गीताच्या इथे विसरलास काय?
आता इथून थोडं फ्रेश वगैरे हो, नंतर मग जाऊ ज्योत वगैरे घेऊ, पूजा वगैरे करू आणि लगेच इथनं सटकणार आहे आम्ही.
यायला यायला हा बघ अजून तिथंच अडकलाय. विसरला असेल विचार तिथंच अडकलाय काय?
त्याला वाकाय सांगितलं नाल्याखाली जा.
याडायस काय शंभर असाच गेलेलो आता कोरोना मध्ये घरीच होतो ना.
तर इथं आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आम्ही. आता इथून निघतो डायरेक्ट वरती जाणार. इथं पहिलं होळीचा माल लागेल, नंतर मग बाजारपेठ करून आम्ही जाणार डायरेक्ट जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे.
होती बोलला
जात असून जा भरून जा.
फक्त बोलायला भारी दिसते. नाही रे, हा बघ शुभम बघ, तुला सकाळी उठायची का लवकर? मला झोपायचंच नाही आता.
<laughs> खरंच इथनं पाच वाजता काम करायला दहा वाजेपर्यंत चालू, इथनं थोडंसं झोपल का परत तीन वाजता चार वाजता काम चालू.
काय सांग रे, घरीच आहे. तुम्ही लास्ट पर्यंत नाही का थांबणार? नाही आम्ही सहा मला आठ आठवण
नॉनस्टॉप आलो. आता इथे वरती आल्यावर असं एकदम भारी वाटते ना की एवढा मोठा गड चढून आलोच ना आम्ही, थोडं असं फ्रेश वाटतंय, कारण की गार वार आहे, थंड थंडावा जाणवतो एकदम, त्यामुळे जरा बरं वाटतंय चालायला तरी. आता अरे आमचा
काहीच वाटत
उद्या साडेतीन वाजवेल तू गांड्या जाईपर्यंत सहा वाजतील.
तांबला पिटले हातात घेऊन घेऊन दमलाय.
नाही दमलो नाही, दमलो नाही रे अजून.
मग
झोप येते डोळ्यावर.
सोबत आपल्याला जायचं लवकर, आम्ही आपण दोघं पुढे जाणार आहे.
चल की मग तेच बोलतोय आपण आलो तो वाजेल
आता पोहोचलोय आम्ही जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे.
हम्म.
स्टार शुभम.
ज्योत आता घेतलेले गेलेत पोरं पुढे घेऊन आणि वाजलेत आता चार. आता कसं पण करून पाच वाजेपर्यंत आम्हाला गड उतरायचं आहे काही करून. तर चला आता पुन्हा एकदा शिवाय मातेच्या मंदिरामध्ये ज्योत घेऊन दर्शनासाठी.
कायल्याच्या टापड्या आपल्यावर.
जा जा तुम्ही जा.
सोन्या इधर हातात धर.
इकडे माझ्याकडे बघ.
आता आम्ही पोचलो आमच्या गावाच्या इथं पोचलोय आणि बाकीची मुलं अजून मागेच आहेत. ग गड उतरताना डोळ्या डोळ्यावर फ्लॅश वगैरे पडत होतं, त्यामुळे चालता येत नव्हतं, म्हणून व्लॉग काय काढताना आला. तर आता आम्ही आलो पुढे, कारण की माझी आहे फर्स्ट शिफ्ट आणि आव्याचे पण घरात काम आहेत, त्यामुळे पुढे आलो आहे. आता माझं असं झालं आहे की जी जी गोष्ट करतो ना, आता गडावर जायचं नाव मी स्वतःहून दिला होता की गडावर जायचं, आणि त्यात माझी फर्स्ट शिफ्ट पण होती. म्हणजे
तर काय मला पण उगाचच.
तर माझं नाव दिलं तर दिला, ह्याचं पण नाव दिलं, त्यामुळे ह्याला पण घरात कामात ह्याला पण यायला लागलं आणि माझी फर्स्ट शिफ्ट आहे मला पण यायला लागलं. सगळं झालं घाई गडबडीत. बाकीची मुलं मागेच येत नाही, पण आम्हाला मला जॉबवर जायचं आहे म्हणून मी पुढे आलो आणि ह्याला पण काम होतं म्हणून हा पण आता पुढे आला आहे. तर असं खूप अंगाशी आलं आहे. आता नंतर कार्यक्रम आहे, जे ज्योत आणू ती तिथे ठेवणार वगैरे, ती पूजा वगैरे असणार आहे, तेव्हा त्या कार्यक्रमाला नसणार आहे, कंपनी असणार आहे. आणि मग संध्याकाळी पाच वाजता पाचच्या नंतर महाराजांची जी पालखी निघेल तेव्हा असणार आहे. तर ते मी शूट टाक टाकेल मध्ये मध्ये. तर व्लॉग आवडला असेल हा घाई गडबडीत केलेला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.